Shri Swami Samarth. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी महादेवाची पूजा घरच्या घरी कशी करावी? श्रावणाचा पवित्र आरंभ आणि पहिला सोमवारी महादेवाची कृपा यासारखा शुभ संयोग दुर्मिळ. पहिल्या श्रावणी सोमवारी घरच्या घरी करा महादेवाची अशी पूजा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्या श्रावणी सोमवारी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आज आपण पहिल्या श्रावणी सोमवारी घरी बसून अगदी सोप्या पद्धतीने परंतु संपूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने शिवपूजा कशी करावी यावर सखोल मार्गदर्शन पाहणार आहोत. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस केवळ श्रावणाचा आरंभ नव्हे तर शिवभक्तीसाठी एक अनमोल पर्व. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवमूठ व्रत असलेल्या आणि नसलेल्या भक्तांनी कशी पूजा करावी, संकल्प, अभिषेक, मंत्र, नैवेद्य आणि आरती यांची योग्य पद्धत काय आहे, घरच्या घरी शिवलिंग नसतानाही पूजा कशी करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं, पूजा झाल्यानंतर पूजेचं साहित्य काय करायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ. मुख्य पूजा मार्गदर्शन. पहिल्या श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजा पहाटे किंवा प्रदोष काळात सायंकाळी केली तरी चालेल, परंतु मनपूर्वक आणि श्रद्धेने असावी. पूजेसाठी साहित्य: शिवलिंग कितीही लहान चालेल किंवा मातीचं वाळूचं शिवलिंग तयार करा. बेलपत्र पालथं करून वाहायचं. शमीपत्र, धोत्र्याचं फूल व फळ, पांढरी फुलं, बेलफळ, चंदन, भस्म, अष्टगंध, कापूस, पांढरा दोरा वस्त्र म्हणून. नैवेद्य खडीसाखर, दहीभात, फळ आणि पाणी, पंचामृत, गाईचं दूध मिसळल्यास चालेल. संकल्प: डाव्या हातावर उजव्या हाताने पाणी धरून मनात आपलं नाव, व्रताचा हेतू आणि इच्छा बोलायची. नंतर तीन वेळा पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणत ते ताटात सोडायचं. दोन वेळा पाणी घेऊन ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः म्हणत आचमन करावं. अभिषेक: प्रथम स्वच्छ पाण्याने शिवलिंग स्वच्छ धुवून घ्या. नंतर पंचामृत अभिषेक केवळ स्टील सिल्वरच्या पातेल्यातून करावा. पितळ तांबं टाळा. अभिषेक करताना तोंडाने सतत ओम नमः शिवाय म्हणत राहा. अभिषेकानंतर शिवलिंग पुसून चंदन, भस्म, अष्टगंध लावा. हळदी कुंकू वापरू नका, ते देवीचं प्रतीक आहे.
शिवमुठ व्रत. उजव्या हातात मूठभर तांदूळ घ्या. शिवमुठी समर्पित करताना म्हणावं, शिवा शिवा महादेवा, दिरा जावांची, नंदांची, सासू सासऱ्यांची नावडती आवडती कर रे देवा. एकाच वेळी किंवा पाच वेळा विभागून धान्य हळूहळू व्हावं. पूजेची सांगता. धूप, दीप, ओवाळा, घंटानाद करा. नम नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कापूर आरती करा. लवथरती विक्राळी ब्रह्मांडी माळा आरती करा. नैवेद्य ठेवून शेवटी पाणी अर्पण करा. शिवलीलामृत वाचन करा. वेळ मिळत नसेल तर, संपूर्ण होत नसेल तर अकरावा अध्याय म्हणा, नाही तर वेळ असेल तर संपूर्ण पारायण सुरू करा. शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी अकरावा अध्याय वाचा. रुद्राक्षाचं महत्त्व सांगतो. रुद्राक्ष माळेवर ओम नमः शिवाय जप किमान एक माळ एकशे आठ वेळा करा. माळ नसेल तर डोळे बंद करून महादेवाचं ध्यान करत मंत्र जप करा. विशेष सूचना: देवी अन्नपूर्णा पार्वतीच्या रूपाला ओटी व शृंगार अर्पण करा. घराच्या भिंतींवर नाग नागोबा यांचं चित्र लावा. नागपंचमीसाठी ते आवश्यक आहे. शिवमुठी व्रत असेल त्यांनी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर शिवमूठ म्हणून नेमकं कोणतं धान्य व्हावं, ते कशा पद्धतीने वाहिलं जातं आणि त्याचे शिवमुठीचे व्रत नाही त्यांनी सुद्धा शिवलिंगाची पूजा नेमकी कशा पद्धतीने केली पाहिजे. आणि आपण सर्वच श्रावणी सोमवारचा उपवास करतो, तर तो उपवास नेमका कसा केला जातो, तो कधी सोडायचा, काय खायचं, त्याचबरोबर दिवसभर आपण कोणते कोणते मंत्र स्तोत्र म्हणत असतो आणि पाहिजे. अजून सांगायचं झालं तर शिवमुठीचा मंत्र कोणता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो प्रश्न तुम्ही सगळ्यात जास्त विचारता की घरी आपण पूजा मांडलेली असेल तर ती पूजा काढायची कशी, त्यातल्या साहित्याचं करायचं काय, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर पहिल्या श्रावणी सोमवारी सकाळी आपल्याला लवकर उठून आपली स्वच्छतेची कामे असतील, आंघोळ वगैरे असेल तर ते सगळं आटपून घ्यायचं आहे. श्रावणी सोमवारची पूजा तुम्ही नेहमीप्रमाणे देवपूजा करता त्यावेळेला सुद्धा करू शकता आणि पहाटेसुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला दिवसभरात पूजा करणे शक्य होणार नसेल तर तुम्ही दिवसभर फक्त उपवास करा. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही ही पूजा करा. त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. आता यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकता.
पूजेसाठी इथे साहित्य मी सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण शिवलिंगाची पूजा करतो तर शिवलिंग लागणार आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल त्यांनी तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग केलं तरीसुद्धा चालतं किंवा मग तुम्हाला अशाच पद्धतीने मंदिरात जाऊन सुद्धा पूजा करता येईल. शिवपूजेसाठी आपल्याला बेलपत्र, शमीचं पान, पांढरी फुलं, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल, बेलाचे फळ अशा पद्धतीने साहित्य लागते. आणि सगळे साहित्य पाहिजे असे काही नाही. जे साहित्य तुम्हाला मिळेल शिवपूजेसाठी ते वापरूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल, कुणाबद्दल तिरस्कार नसेल तर आपण केलेली साधी सासुधी पूजासुद्धा महादेव नक्कीच मान्य करतात. महादेवांना भोळे बाबा असं म्हटलं जातं, त्यामुळे आपण त्यांची पूजा एकदम साध्या सुध्या पद्धतीने नक्कीच करू शकतो. फक्त पूजा करताना आपल्याला चुका करणे हे मात्र टाळायचे आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याला चंदनाचा गंध किंवा मग हळदी कुंकू लावायचा, नमस्कार करायचा. तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा नसेल तर तेलाचा लावा, पण वात मात्र दुहेरी लावा. कारण आता आपण जर फुलवात लावायला गेलो किंवा मग सिंगल वात तर पूजेमध्ये चालत नाही, पण फुलवात लावायला गेलो तर ती पटकन जळून जाते आणि आपली पूजा होईपर्यंत आणि नंतर सुद्धा काही वेळ दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे मग तुम्ही दुहेरी मातीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. त्यानंतर तुम्हाला शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही पण त्यांनी जर पहिल्या श्रावणी सोमवारी ते आणून त्याची स्थापना केली आणि त्यानंतर पूजा केली तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंगसुद्धा बनवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते पुन्हा पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकता. म्हणजे असं प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्हाला मातीचं शिवलिंग नव्याने तयार करायचं असतं. तुमचं श्रावणी सोमवारचं व्रत करण्याचं किंवा शिवमुठीचं व्रत करण्याचं पहिलंच वर्ष असेल तर तुम्ही संकल्प अवश्य करा, कारण संकल्पाशिवाय शिव व्रत सिद्धीस जात नाही किंवा आपण हाती घेतलेलं कार्य तळीस जात नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे मग आपल्या डाव्या हाताने उजव्या हाताला तळ हातावर पाणी घ्यायचं, थोडीशी खोलगट जागा करायची, जेणेकरून ते पाणी टिकून राहील. आणि आपल्या त्या तळ हातावर आपल्याला पाणी तर घ्यायचं आहे, पण एखादं फूल, थोडासा अक्षदा घेऊन तरीसुद्धा चालतं. मग मनातल्या मनात तुम्ही तुमचं नाव सांगायचं, व्रत करण्याचा तुमचा उद्देश काय आहे, तुम्ही तुमची कोणती इच्छा महादेवांनी पूर्ण करावी म्हणून तुम्ही हे व्रत करत आहात तेही सांगायचं. त्यानंतर तुम्हाला ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. पुन्हा तीनदा तुमच्या तळ हातावर पाणी घ्यायचं, तेव्हा म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. आणि त्यानंतर ते पाणी पुन्हा ताटामध्ये आपल्याला सोडून द्यायचं असतं. पुन्हा तुमच्या तळ हातावर दोनदा पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. त्याला म्हणतात आचमन करणे. तर यावेळेस तुम्हाला ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही महादेवाचा रुद्राभिषेक करायला किंवा पंचामृताचा अभिषेक करायला सुरुवात करू शकता. महादेवांना वेगवेगळ्या पदार्थाने अभिषेक केला जातो, पण सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी सुरुवात करायची असते ती पाण्याच्या अभिषेकाने करायची असते. तर जेव्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करता तेव्हा तुम्ही तांब्याचं किंवा पितळेचं पात्र घेतलं तरीसुद्धा चालतं. मात्र जेव्हा तुम्ही पंचामृत आणि दुधाने किंवा दह्याने अभिषेक करता त्यावेळेस तांब्याचं किंवा पितळेचं भांडं घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण तीर्थसुद्धा देतात. म्हणजे आपण महादेवांच्या त्या शिवलिंगावर ज्या ज्या पदार्थांनी अभिषेक करतो, समजा दह्याने किंवा दुधाने केला, पाण्याने किंवा पंचामृताने सुद्धा केला, तर ते अभिषेकाचं पाणी तीर्थ म्हणून घरातल्या लहान मुलांना किंवा स्वतःसाठी किंवा आजारी व्यक्तींसाठी देतात. पण तुम्ही जर पिंडीखाली अभिषेक करताना पितळेची प्लेट, ताट काहीतरी वापरले असेल तर मग ते पंचामृताचे जे तीर्थ आहे ते तुम्ही अजिबात घरातल्यांना देऊ नका. फक्त पाण्याने अभिषेक कराल त्याच तीर्थ तुम्हाला द्यायचं असतं. मग खाली पितळेचं किंवा तांब्याचं ताट असल्यास हरकत नाही. तर याचं मुख्य कारण काय आहे की जेव्हा आपण पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करतो आणि खाली जसं असं तांब्याचं किंवा पितळेचं ताट असेल तर त्या आंबट पदार्थाची पितळे बरोबर किंवा तांब्याबरोबर रिॲक्शन होते, म्हणजे रासायनिक अभिक्रिया होते आणि थोडेसे विषारी पदार्थ त्यामध्ये तयार होतात. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ते हानिकारक असल्यामुळे आपण ते तीर्थ म्हणून पिऊ शकत नाही. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करायचा असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे आपल्याला शिवलिंगावर वाहण्यासाठी म्हणजे शि अभिषेक करण्यासाठी गाईचं कच्चं दूध म्हणजे न उकळलेलं दूध लागतं. आपल्या घरामध्ये आपल्या गाईचे दूध घेत असू पण ते तुम्ही उकळून घेतलेलं असेल, त्यानंतर थंड करायला ठेवलेलं असेल तरी पण ते चालणार नाही किंवा पॅकेटचे दूधसुद्धा अभिषेकासाठी चालत नाही. त्यामुळे दुधाचा अभिषेक करण्यापेक्षा तुम्ही फक्त दह्याचा अभिषेक करू शकता किंवा मग पाण्याचा अभिषेक केला तर सगळ्यात उत्तम, तो सुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहे. मग तुम्हाला काही सुगंधी द्रव्याचा अभिषेक करायचा असेल तर तुम्ही देवपूजेच्या त्या पाण्यामध्ये थोडेसे गुलाबजल टाका किंवा एखादी कापराची वडी एकदम तुम्ही बारीक करून टाकली तर तीसुद्धा खूप सुगंधी होते. त्या पाण्याला अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही महादेवांना अभिषेक करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही अभिषेक करता तर तो मुक्याने करू नका. तुमच्या मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा मंत्र असू द्या. शिवलिंगाला अभिषेक करून पाण्याने स्नान घालायचे आहे. त्यानंतर शिवलिंग ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण चंदनाचा गंध लावायचा. शिवलिंगावर आपण पांढरा चंदन लावू शकतो, पिवळं चंदन लावू शकतो किंवा मग अष्टगंधाचा गंध किंवा आपल्या देवघरामध्ये बऱ्याच वेळा आपण अगरबत्ती लावतो किंवा धूप लावतो, त्याचा अंगारा असेल तर तो सुद्धा भस्म म्हणून लावू शकतो. तुम्ही विकतच भस्म आणलेलं असेल तर ते सुद्धा लावू शकतो किंवा तुमच्याकडे बुक्का असेल तर तो सुद्धा तुम्हाला शिवलिंगावर गंध म्हणून लावता येतो. फक्त हळदी कुंकू जे आहे ते स्त्री तत्वाचे प्रतीक मानले जाते किंवा आपण देवींना ते वापरतो, म्हणूनच इथे महादेवांना आपल्याला हळदी कुंकू वापरता येत नाही गंध म्हणून. आणि महादेवाचे जे काही स्थान आहे ते स्मशानात आहे. त्यांनी वैराग्य म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता, त्यामुळे आपल्याला त्यांना हळदी कुंकू लावायचं नाही आहे. तर कारण तुम्हाला समजेल असे तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा पांढरा धागासुद्धा त्यांना वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. बेलाचे पान व्हायचे असेल तर ते आपल्याला पालथे करून व्हावे.
जेव्हा तुम्ही बेलाचे झाड पाहिले असेल तर त्याचे पान कशी येतात, तर त्या पानांचा जो वरचा भाग असतो तर तो शिवलिंगाला टेकलेला पाहिजे. अशा पद्धतीने म्हणजे शिवलिंगावर बेलपत्र आपल्याला पालथं करून व्हायचं असतं. तुम्ही विषम संख्येमध्ये किंवा मग समसंख्येमध्ये घ्यायचं झालं तर जास्तीत जास्त एकशे आठ बेलपत्र महादेवांच्या शिवलिंगावर नक्की वाहू शकता. आता ज्यांचे शिवमुठीचे व्रत नाही आहे त्यांनी फक्त पांढरं फूल बेलपत्र त्यानंतर शिवलिंगावर गळती ठेवून दिली आणि नमस्कार केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर नैवेद्य ठेवून महादेवांना एखादं मंत्र म्हणायचा, म्हणजे ओम नमः शिवाय किंवा महादेवाची लवथरती विक्राळी ब्रह्मांडी माळा ही आरती म्हणायची आणि तुम्ही नंतर तुमच्या कामाला लागू शकता. म्हणजे अशा पद्धतीने एकदम साधी सोपी पूजा होईल. पण ज्यांचे शिवमुठीचे व्रत आहे त्यांनीसुद्धा सो सोमवारी सुरुवातीची पूजा आहे ती तशीच करायची. फक्त तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, कारण पहिल्या सोमवारी शिवमूठ म्हणून तांदूळ हे धान्य आहे आणि तांदूळ हे म्हणजे एक चंद्राशी संबंधित वस्तू आपण तिला म्हणू शकतो की पांढऱ्या रंगाचे हे तांदूळ आपल्या कुंडलीतला चंद्रग्रह मजबूत करतात.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये आठवणीने ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.